vatpurnima 2024 शुभमुहूर्त आणि पूजाविधी. वटपौर्णिमेचे महत्त्व. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी? हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत. त्यामध्ये एक सण तो म्हणजे वटसावित्री पौर्णिमा. तसं पाहता हिंदू पंचांगानुसार एका वर्षात 12 पौर्णिमा येतात. त्यापैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. यावर्षी vatpurnima 2024 ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी वटपौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी पुढीलप्रमाणे. खास माहिती आपल्यासाठी. वटपौर्णिमेचा सण. वटपौर्णिमेचा सण हा वटसावित्रीच्या नावानेही ओळखला जातो. या दिवशी सत्यवान सावित्रीची पूजा केली जाते. भारतात हा सण विविध भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात ज्येष्ठ अमावस्येला साजरा केला जातो. हा सण पावसाळ्याच्या सुरुवातीचा पहिला सण आहे. निसर्गात नव्याने बदल होताना दिसतात. सर्वत्र प्रसन्नतेचे वातावरण आणि त्यात हा वटपौर्णिमेचा आनंदमय क्षण. vatpurnima 2024 या दिवशी सुवासिनी वडाच्या पूजेला विशेष महत्त्व देतात आणि महिलांच्या जीवनातील हा एक आनंदाचा सण आहे. सुवासिनी स्त्रिया या दिवशी नवीन वस्त्र आणि सुशोभित अलंकार परिधान करतात. या दिवशी सुवासिनी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची मनोकामना व्यक्त करतात आणि जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. वटपौर्णिमा तिथी 2024. यावर्षी vatpurnima 2024 हा सण ज्येष्ठ महिना दिनांक 21 जून 2024 वार शुक्रवार रोजी आहे. वटपौर्णिमा शुभमुहूर्त 21 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी प्रारंभ, तर 22 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी संपेल. याप्रमाणे हा शुभ मुहूर्त असेल असे सांगण्यात येत आहे. या शुभ मुहूर्तावर हा सण साजरा करण्यात येणार आहे. vatpurnima 2024 date म्हणजेच यावर्षी 21 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते 22 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीत वटपौर्णिमेचा सण आहे.
वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कधी आहे? वटपौर्णिमेला महिला वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्षाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. महिला मोठ्या भक्तिभावाने, श्रद्धेने हा उत्सव साजरा करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त 21 जून 2024 रोजी सकाळी पहाटे 5 वाजून 24 मिनिटांपासून सुरू होत असून तो 10 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. vatpurnima 2024. त्यानंतरचा शुभ मुहूर्त हा दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी प्रारंभ होत असून तो दुपारी 2 वाजून 7 मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावर सुवासिनी स्त्रियांनी वडाची पूजा करून घ्यावी असे सांगण्यात येत आहे. वटपौर्णिमेचे विशेष महत्त्व. हिंदू धर्मात वटपौर्णिमेच्या सणाला एक आगळे वेगळे महत्त्व आहे. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाचे झाड हे सर्व झाडांपेक्षा वेगळे आहे. या झाडाला मरण नाही, ते कधी लोप पावत नाही. वडाच्या झाडाचे आयुष्य हे 1000 वर्षांपेक्षाही अधिक असते. त्यामुळे महिला वटपौर्णिमेच्या दिवशी या वटवृक्षाची विधिवत पूजा करतात. vatpurnima 2024. आणि महिला या झाडाकडे मागणी घालतात की हे वडा, तुझ्याप्रमाणेच माझ्या पतीला आयुष्य मिळू दे. या झाडामध्ये तीन देवतांचा वास आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचा निवास या वृक्षात असतो असे मानले जाते. आणि याच वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला म्हणजेच सत्यवानाला जीवदान दिल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या वृक्षाला धार्मिक महत्त्व आहे. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी? वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी पहाटे लवकर उठून विधिवत स्नान करावे. त्यानंतर वटपौर्णिमेच्या उपवासाचा संकल्प करावा आणि स्वच्छ सुंदर वस्त्र परिधान करून किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसून त्यानंतर सुशोभित अलंकार परिधान करावे. त्यानंतर घरातील देवतांची पूजा करावी. वडीलधाऱ्या मंडळांचे आशीर्वाद घ्यावेत. त्यानंतर वटवृक्षाच्या पूजेसाठी सुंदर ताट तयार करावे. त्यासाठी ताटात फुले, अगरबत्ती, कापसाची माळ, अक्षदा, हळदी कुंकू, पंचारती, पाणी, तांब्याचा गडवा, पांढऱ्या दोऱ्याची गुंडी, रीळ, मिठाई, साखर, आंबा, जांभूळ, करवंद, फणस व इतर हे सर्व फळे उपलब्ध नसतील तर त्यापैकी कोणतेही एक फळ असावे. शक्यतो आंबा हा असावाच.
सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहून हळदी कुंकू व्हावे. कापसाची माळ, फुले, त्यानंतर गंध, अक्षदा, साखर, पेढा ठेवावा. त्यानंतर वटवृक्षाचे औक्षण करून घ्यावे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 फेरे पूर्ण करावे आणि वटवृक्षाचे दर्शन घेऊन मागणी करावी की हे वडा, जन्मोजन्मी किमान 7 जन्म तरी मला हाच पती मिळू दे, अशी मनोकामना करावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. धन्यवाद.